काय वाटतं तुम्हाला आज देवळाली प्रवारा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मधून मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने नऊ ब यामध्ये उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे तर हे शक्ती प्रदर्शन नसून आमच्या सर्व प्रभागातील माता भगिनी असो तुम्ही पाहू शकता ज्येष्ठ नागरिक असो तरुण वर्ग असो यांच्या सर्व आशीर्वादाने हा आज आमचा आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे खर तर आमच्या पक्षाच्या वतीने ज्यावेळी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला गेला होता त्यावेळी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम व आमचे नेते माजी ने नगराध्यक्ष सत्यजित पाटील कदम यांनी भर मेळाव्यातच आमची उमेदवारी जाहीर केली होती ज्यावेळी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या कदम कुटुंबांनी न्याय दिला न्याय दिला होता त्याचवेळी भी आमचा विजय हा निश्चित झाला होता आणि त्याच दिवसापासून आम्ही सर्व आमचे सर्व माता भगिनी असो आमचे सर्व तरुण वर्ग असो आप सर्व प्रभागात घरोघरी वैयक्तिक भेटीगाठी घेऊन प्रभागातील समस्या असो त्यांच्या काय भावना आहे या जाणून घेतल्या होत्या आणि तर सांगण्यात आपला अत्यंत आनंद होतो की मागील निवडणुकीचा जो काही अवघ्या सत्तावीस मतांनी म्हणजे अवघ्या बावन्न मतांनी माझा जो पराभव झाला होता जर आणखी अठ्ठावीस मते जर असते तर कदाचित मी निवडून आलो असतो त्याची कसर आमच्या प्रभागातील सर्व जे मतदार आहे माता भगिनी आहे ते यावेळेस त्याच्या चार पटीने म्हणजे सगळ्यात जास्त लीडनी आम्हाला निवडून आणून यावेळी पूर्ण करणार याची आम्हाला निश्चित खात्री आहे